रामराम शेतकरी मित्रांनो, आपण थंबनेल पाहिलंच आहे. कांदा भाव सुधारला पण आवक कुठे वाढते का? तर जास्त भाव कांद्याला मिळत आहे, परंतु तो नेमका किती कांद्याला मिळत आहे? मित्रांनो, याबाबत या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर थोडक्यात आपण माहिती पाहणार आहोत. या माहितीमध्ये आपण Pune gultekdi येथील कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत, rahuri येथील कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत, solapur येथील कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत, तसेच नाशिक जिल्ह्यातील lasalgaon येथील कांद्याचे भाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यावरून आपल्या लक्षात येईल की सध्या कांद्याचे भाव हे जास्त निघत आहेत, परंतु किती कांद्याचे निघत आहेत, तसेच आवक कुठे वाढायला सुरुवात झालेली आहे का? तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहूयात Pune gultekdi येथील आजचे कांद्याचे बाजारभाव. Pune gultekdi ते 10,547 क्विंटल कांद्याची आवक झाली होती. गोल्टी कांदे 1000 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मोठे भारी माल 1900 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप कांद्याचे काही लॉट 2200 2400 रुपये क्विंटलपर्यंत आज Pune gultekdi ते कांदे विकलेले आहेत. तर मित्रांनो, Pune gultekdi ते कांद्याच्या भावामध्ये आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये किलो मागे 1 रुपयाची सुधारणा झालेली आहे. तर इकडे solapur येथे आज 165 प्लस कांदा गाड्यांची आवक होती. यामध्ये जुन्या कांद्याची 100 गाड्याची आवक होती. सुपर क्वालिटी कांदे 2400 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2000 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1600 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिनी मीडियम कांदा 1200 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 800 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 500 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगडी 200 ते 500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी कांदा 1000 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नवीन कांद्याची 60 गाड्याची आवक ही आली होती. सुपर क्वालिटी कांदे 2200 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोठे साईज कांदे 1800 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. मिनी मीडियम कांदा 1100 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा 800 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 400 ते 700 रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी कांदे 900 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांदा solapur येथे विकलेला आहे. तर पांढऱ्या कांद्याची 5 गाड्याची आवक होती, तो 800 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मित्रांनो, Pune Gultekdi तसेच solapur येथील कांद्याचे भाव पाहिल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की कांद्याचे भाव, उन्हाळी कांद्याचे भाव थोडेसे आज इथे सुधारलेले आपल्याला दिसून आले. तर इकडे नाशिक जिल्ह्यातील लासलगावची परिस्थिती जर पाहिली तर लासलगाव येथे आज मित्रांनो एकूण 1332 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. यामध्ये लाल कांद्याचे 1092 वाहनांची आवक होती, तर उन्हाळी कांद्याच्या 240 वाहनांची आवक होती. मित्रांनो, लाल कांदा 600 रुपयापासून 4100 रुपये क्विंटलपर्यंत विकला, सरासरी 2551 रुपये क्विंटलपर्यंत विकला. उन्हाळी कांदा 400 रुपयापासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला, सरासरी 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर लासलगाव येथील कांद्याचे भाव पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येत असेल की लासलगाव येथे कुठेतरी कांद्याची आवक आता वाढताना दिसत आहे. नवीन कांद्याची आवक ही लासलगाव येथे आज आपल्याला जास्त पाहावयास मिळत आहे. तर इकडे नगर येथील rahuri येथे 25,711 कांदा गोण्यांची आवक आज आली होती. यामध्ये एक नंबर प्रतीच्या 3217 गोण्या 2205 रुपयापासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. तर नंबर 2 प्रतीच्या 16,815 गोण्या 1500 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. नंबर 3 प्रतीच्या 5596 गोण्या 100 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकल्या. गोल्टी 100 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर 7 कांदा गोण्यांना 3300 रुपये क्विंटलला बाजारभाव निघाला. 8 कांदा गोण्यांना 3400 रुपये क्विंटलला बाजारभाव निघाला. तर आता मित्रांनो 25,711 गोण्यापैकी 16,815 गोण्या 1500 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकलेल्या आहेत आणि राहुरीचे जास्तीत जास्त बाजारभाव आपल्याला 3400 रुपये क्विंटलपर्यंत दिसत आहेत. म्हणजेच यावरून आपल्या लक्षात येत आहे की जास्तीत जास्त कांदे हे 100 रुपयापासून 2200 रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेले आहेत. त्यानंतरचे जे कांदे आहेत ते जे विकलेले आहेत ते अगदी कमी या 25,711 गोण्यामधून विकलेले आहेत. म्हणजेच सांगायचं तात्पर्य एवढं की आपण कांदा विक्री करताना आपला कांदा कोणत्या प्रतीचा आहे, चांगला सुकवलेला आहे का हे पाहून त्या कांद्याचे बाजारभाव नेमके काय चालू आहेत हे पाहून आपल्या लक्षात येईल की आपल्या कांद्याचं मूल्य हे नेमकं किती आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.